श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या मनामध्ये काय चालू असतं ते आपलं आपल्यालाच माहिती. आपण देवाची भक्ती किती करत आहोत, देवाच्या उपासनेमध्ये आपण किती राहत आहोत, देवाच्या श्रवणामध्ये आपण किती राहत आहोत. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परियांतरी पाहिजे यत्न केले. आता काय प्राप्ती आहे, काय केल्याने प्राप्ती होईल? मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, तुला कशाची प्राप्ती होईल? परमात्म्याचं जे रहस्य आहे ना ते तुला मिळालं पाहिजे. आता आपल्या ताटामध्ये अनेक पदार्थ वाढलेले आहेत, बरोबर की? परंतु त्या ताटामध्ये असलेले पदार्थ जर आपल्या आवडीचेच नसतील तर ताट वाढून उपयोगाचं आहे का हो? नाही ना. म्हणजेच पंचपक्वान बघा, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता मुखाचे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, परब्रह्म आहे, तरी सुद्धा आपल्याला त्याची गोडी चाखता येत नाही. परंतु खरंच जो भुकेलेला आहे ना त्याला त्या अन्नाची गोडी, अन्नाची चव लागत असते. आपल्याला हे नको, आपल्याला ते नको, आपण असं करत असतो. पण ज्यावेळी भूक लागते ना, पोटामध्ये अग्नी उभा राहतो ना, बघा 17 वेळा त्या किचनमध्ये हेराफेरी चालूच असतं. भाग या देहाचा चालू आहे. परी अंतरी पाहिजे यत्न केले, पण त्याचा अनुभव येण्यास तुझ्या अंतरी काय हवं? प्रयत्न, यत्न. जे येत नाही ते आपल्याला करता आलं पाहिजे. जे येतं ते सारखं करून आपल्या उपयोगाचं नाही.
जे येत नाही, आता विचार करा, एखाद्या आपण कोणी आपल्याला एखादं काम दिलं, ते काम कोणाला जर येत नसेल आणि जर आपल्याला कोणी विचारलं हे काम मला करून दाखव, आणि जर आपण त्या कामामध्ये यशस्वी झालो ना, तर त्या चार चौघामध्ये आपलं नाव येतं की नाही, वर येण्यास मदत होते. परंतु सर्वजण अभ्यास करतात, सर्वांचे नंबर येतात का हो? पहिला नंबर येतात का? नाही आहे, एकाचाच कोणाचा तरी पहिला नंबर येतो. मग तसंच आहे, परी अंतरी पाहिजे यत्न केले, सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी. आपण सदानकदा लोकांचं ऐकतो. आपले कान कशाला दिलेले आहेत? लोकांचं ऐकायला. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण लोकांचंच ऐकत चाललेलो आहोत. शेजारी काय चाललंय, भिंतीला कान असतात, त्याचप्रमाणे कोण काय बोलतं ते आपण कान टवकारून ऐकत असतो. परंतु आपण दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये लक्ष न देता पाहावे आपणासी आपण का भाग दिलेला आहे? सदा श्रवणे पाविजे निश्चयासी. आपले जे कान आहेत, दुकान, दोन कान आहेत बघा, दुकान. ज्यावेळी परब्रह्माचं श्रवण आपल्यासाठी, बघा दुकान असतात बघा, आपण रस्त्यातून जाताना आपल्याला दुकानं दिसतात, त्या दुकानाची वेळ सुद्धा निश्चित असते. सकाळी ओपन झाल्यानंतर रात्री बंद होते. वेळ आहे की नाही? हां, जे एमर्जन्सी आहेत ते 24 तास, परंतु वेळेला सुद्धा बंधन आहे, त्यांना सुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपलं आयुष्य किती लाख मोलाचं आहे. कारण सदा श्रवणे पाविजे निश्चयासी. आपण श्रवण करत आहोत, नुसतं श्रवण करून उपयोगाचं आहे का हो? कोणीतरी आपल्याला सांगतं आणि आपण फक्त ऐकतो, परंतु जे सांगितलेलं आहे त्या विचारांचं आपल्या परेमध्ये उतरलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपण त्या कृतीमध्ये दिसलो पाहिजे. नुसतं या कानाने ऐकतो आणि त्या कानाने सोडून देतो, उपयोगाचं नाही हो.
बरोबर ना? म्हणून भाग दिलेला आहे, सदा श्रवणे पाविजे निश्चय असे. आपला देह सदानकदा कुठे असतो? लोकांच्या जिथे भांडण होतात, लोकांचे वाद जिथे होतात, तिथे आपला देह हजर असतो. परंतु ज्याप्रमाणे परमात्माचं श्रवण आहे, मंदिरामध्ये देवळामध्ये भजन कीर्तन आहे, तिथे आपल्याला हजर राहता येत नाही. धरी सज्जन संगती धन्य होसी. मग काय धरलं पाहिजे? कोणती संगत धरल्यानंतर आपण धन्य होऊ? आपण अजून लोकांच्या संगतीमध्ये आहोत ना, त्यामुळे आपल्याला श्रवण काय, ज्याप्रमाणे मनन काय, निजध्यास काय हे आपल्याला कळत नाही. ज्याप्रमाणे श्रवण आहे, श्रवण ज्याप्रमाणे आपल्या कानी पडत असतं, त्या श्रवणाच्या बघा प्रत्यक्षपणे सामर्थ्यातून जे श्रवणाचं महत्त्व आहे त्याचं संपूर्णपणे अवलोकन केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. आपण या कानाने ऐकतो, मगाशी सुद्धा भाग झालेला आहे, आपण या कानाने ऐकतो, या कानाने सोडून देतो. परंतु चांगली गोष्ट आहे ती आपल्या परेमध्ये उतरली गेली पाहिजे. परंतु वाईट गोष्ट आहे या कानाने ऐकली पाहिजे आणि त्या कानाने सोडून दिली पाहिजे. रस्त्यातून जाताना कचरा पेटी दिसते की नाही, तिथून जाताना दुर्गंध येतोच, परंतु तो शेवटपर्यंत राहतो का? नाहीये. थोडा रस्ता पार केल्यानंतर तो दुर्गंध नाहीसा होतो. मग त्याचप्रमाणे कोणी कानामध्ये जरी वाईट गोष्ट सांगितली तरी या कानाने ऐकलं ना, त्या कानाने सोडून द्यायचं, मनावर घ्यायचं नाही. म्हणून उत्तमाचा भाग आपल्यासाठीच लिहून ठेवला, उत्तमाचा श्लोक सुद्धा आपल्यासाठीच लिहून ठेवलेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले, मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले. हे कोणासाठी केलेलं आहे? पशुपक्ष्यांसाठी केलेलं आहे कोवे? नाहीये, तर आपल्या या देहासाठी. देहासाठी म्हणजे कोणासाठी? तर मन हा इंद्रियाचा राजा आहे, म्हणून या मनासाठी हे संपूर्णपणे काय करून ठेवलेले आहे? बोध लिहून ठेवलेले आहे. त्याचं श्रवण आपल्याला करता यायला हवं. परी अंतरी पाहिजे यत्न केले. जर तू यत्न करत नसशील, प्रयत्न करत नसशील तर तुला फळ प्राप्त होणार नाही. मग त्यासाठी काय हवं? तर श्रवण महत्त्वाचं आहे. श्रवण जर असेल, श्रवण करणं हे निश्चय असला पाहिजे. आपल्यामध्ये निश्चय नाहीये.
आपल्यामध्ये निश्चय काय? कोणाचे तरी भांडण लावून देणं हा आपला निश्चय. आज कोणाचा वाद होईल आणि आपली मजा होईल यामध्ये आपला खरा दिवस निघून जातो. धरी सज्जन संगती धन्य होसी. मग संगत जर उत्तमाची असेल, कोणाची संगत धरली पाहिजे, त्यातून आपल्याला मोक्षप्राप्ती होईल आणि त्यातून आपला देह धन्य होईल. म्हणून समर्थांनी श्लोक लिहून ठेवलेला आहे. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले, सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. जय जय रघुवीर समर्थ.